नमस्कार, मी वैशाली, वैशालीज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये गाईच्या चिकापासून खरवस करतोय. खरवस पौष्टिक आणि पारंपरिक मराठी गोड पदार्थ आहे, जो गाय किंवा म्हशीच्या पहिल्या दिवसाच्या दुधापासून म्हणजेच चिकापासून बनवला जातो. खरवस करण्यासाठी आपण 2 वाट्या गाईचा चीक घेतोय. खरवस करताना चिकाचा घट्टपणा ओळखूनच त्यात दूध किती घालायचं हे ठरवणं फार महत्त्वाचं असतं, कारण त्यामुळेच खरवस नीट सेट होतो आणि तोंडात विरघळतो. आपण घेतलेला गाईचा चीक फारसा घट्ट नाही, त्यामुळेच आपण 2 वाट्या चीक घेतला आहे तर 1 वाटी दुधाचा वापर करतोय. बरं, तुम्ही घेतलेला चीक यापेक्षा थोडा घट्ट असेल तर तुम्ही 1.5 वाटी दुधाचा वापर करू शकता आणि जर घेतलेला चीक यापेक्षा पातळ असेल तर तुम्ही अर्धी वाटी दुधाचा वापर करू शकता. आता खरवससाठी आपण 1 वाटी बारीक किसलेला काळ्या गुळाचा वापर करतोय. तुम्हाला जर साखरेचा वापर करायचा असेल तर तुम्ही खरवसमध्ये साखरही घालू शकता. घातलेला गूळ किंवा साखर अगदी व्यवस्थित यामध्ये विरघळून घ्यायचं. बरं, 2 वाटी चीक आणि 1 वाटी दुधासाठी आपण 1 वाटी गुळाचा वापर केला आहे. इतर कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये आपण साखरेचं प्रमाण किंवा गुळाचं प्रमाण आवडीनुसार वाढवू शकतो, मात्र खरवस करताना वाढवू शकत नाही. एखाद्या वेळेस तुम्ही साखरेचं किंवा गुळाचं प्रमाण कमी करू शकता. साखर आणि गुळाचं प्रमाण जर खरवसमध्ये जास्त झालं तर खरवस व्यवस्थित सेट होत नाही आणि त्यामुळेच तो चिकट होतो. खरवसमध्ये आपण पाव वाटी ताजं किसलेलं ओलं खोबरं घातलं आहे. तुम्हाला जर ओलं खोबरं घालायचं नसेल तर तुम्ही ते स्किपही करू शकता. आता यामध्ये आपण पाव चमचा वेलची पावडर घालतोय. तुम्ही वेलची पावडर आणि त्याचबरोबर थोडंसं जायफळही किसून घेऊ शकता आणि केशरही घालू शकता. आता घेतलेलं सर्व साहित्य अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बरं, खरवसमध्ये दुधाचं प्रमाण जास्त झालं तरीही खरवस चिकट होतो, त्याचप्रमाणे खरवसमध्ये दुधाचं प्रमाण कमी झालं तर खरवस कडक होतो. खरवस आपण कुकरमध्ये करतोय. तुम्हाला जर तो कढईमध्ये करायचा असेल तर तुम्ही कढईमध्ये सुद्धा करू शकता. कुकरमध्ये जाळी बुडेल इतकं पाणी घालायचं, जाळी ठेवायची आणि त्याचबरोबर आपण मिक्स करून घेतलेलं सर्व साहित्याचा डबा देखील हळुवारपणे कुकरमध्ये ठेवायचा. बरं, यावर आवर्जून झाकण ठेवायचं. खरवस आपण वाफवणार आहोत, त्यामुळे कुकरची शिट्टी मात्र आवर्जून काढायची आणि कुकरला असं झाकण लावून घ्यायचं.
आता गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि आपला कुकर गॅसवर ठेवून आपला खरवस 25 ते 30 मिनिटात अगदी सहज छान वाफला जातो. बरोबर 25 ते 30 मिनिटांनी गॅस बंद करून आपला कुकर छान थंड देखील करून घ्यायचा आणि कुकर पूर्ण थंड झाल्यावरच तो उघडायचा. आपण घेतलेल्या साहित्याप्रमाणे जर तुम्ही व्यवस्थित साहित्य घेतलात तर आपण केलेला खरवस व्यवस्थित शिजला आहे की नाही हे चेक करायची सुद्धा गरज लागत नाही. बरं, जरी आपण कुकर थंड करून घेतला असेल तरीही खरवस मात्र गरमच असतो. त्यामुळे जास्तीत जास्त 1 तास हा खरवस फ्रीजमध्ये ठेवून मस्त थंड करून घ्यायचा, कारण खरवस थंड झाल्यावर तो आणखी घट्ट होतो आणि व्यवस्थित छान कापता येतो. आता या खरवसचे लहान मोठे पाहिजे त्या आकारामध्ये छान काप करून घ्यायचे. आपण घातलेलं सर्व साहित्य अगदी व्यवस्थित बरोबर असेल तर आपला खरवसही असा छान होतो. गाईच्या किंवा म्हशीच्या चिकापासून बनवलेला हा खरवस अतिशय पोषक आणि शक्तिवर्धक मानला जातो. आजही बाळंतपणानंतर बाईसाठी खास करून खरवस बनवतात, कारण खरवसमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन, कॅल्शियम आणि नैसर्गिक फॅट्स असतात. शरीर दुरुस्ती, स्नायूंची वाढ, पेशींना ताकद मिळण्यासाठी खरवस अत्यंत फायदेशीर आहे. त्यामुळेच कमीत कमी खर्चात, कमीत कमी वेळात अगदी घरच्या घरी सहज असा खरवस करून लहान मुलांपासून ते अगदी मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांनी हा खरवस खाल्लाच पाहिजे. बरं, तुम्ही खरवस कसा करता? तुमची खरवस करण्याची रेसिपी यापेक्षा थोडी वेगळी असेल तर आवर्जून मला कमेंटमध्ये शेअर करा. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. बरं, बेलचं बटनही दाबा. ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.